नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे बार्शी, जिल्हा सोलापूर. आवक आलेली 124 क्विंटल. किमान दर आहे 5000 रुपये, कमाल दर आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली 1060 क्विंटल. किमान दर आहे 6060, कमाल दर आहे 7050, सर्वसाधारण दर आहे 6775 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 300 क्विंटल. किमान दर आहे 6100 रुपये, कमाल दर आहे 6600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6350 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली 2978 क्विंटल. किमान दर आहे 6100, कमाल दर आहे 7022, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये.